अवसरी बुद्रुकमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवसरी बुद्रुक शाळेचे ध्वजारोहण शाळेचे नवनिर्वाचित अध्यक्ष सागर पांडुरंग हिंगे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. विद्याविकास मंदिर शाळेचे ध्वजारोहण पुणे जिल्हा दूध संघाचे माजी चेअरमन विष्णुकाका हिंगे आणि कृषी अधिकारी श्रीपाद फल्ले या मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. शाळेतील सातवी आणि आठवीच्या मुलांनी स्काउट गाईड परेड करून ध्वजाला सलामी दिली. Sapphire Crop Science Private Limited, नवी दिल्ली या कंपनीने पहिली ते चौथीच्या चारशे मुलांना कंपनीचे अधिकारी विद्याधर बडे साहेब, मयूर जारकड साहेब, अविनाश दराडे साहेब, ॲडव्होकेट विष्णुकाका हिंगे, सरपंच सारिका हिंगे, उपसरपंच अनिल हिंगे, आशुतोष हिंगे, संजय शेठ चव्हाण, माऊली एल्भर, माधुरी जाधव, अध्यक्ष सागर हिंगे, सचिन हिंगे, किशोर हिंगे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते दप्तर वाटप करण्यात आले. शाळेतील मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर हिंगे, अवसरी बुद्रुक.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.